भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science अकरावी आणि बारावी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. मागासवर्गीय मातंग समाज बांधवांवर होणारा अन्याय अत्याचाराला आळा घालण्यासाठी nashik जिल्ह्यामध्ये बौद्ध मातंग ऐक्य परिषदेचं दहा ठिकाणी आयोजन करण्यात आलंय. या परिषदेची सुरुवात पिंपळगाव बसवंत येथे अठरा जुलैपासून होतीये. सदर परिषदेची तयारी सध्या जोरदार सुरू असून परिषद यशस्वी करण्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. परिषदेमध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून संविधान अभ्यासक किरणदादा मोहिते आणि साहित्यिक शरद गायकवाड हे प्रमुख वक्ते मार्गदर्शन करणार आहेत. परिषदेच्या माध्यमातून समाज प्रबोधन, एकता आणि प्रगतीचा नवसंकल्प घेऊन मातंग आणि बौद्ध परिषद उपक्रमाची सुरुवात पिंपळगाव बसवंत येथून होत आहे. परिषदेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन समाधान घोडेस्वार, अशोक गांगुर्डे, योगेश गांगुर्डे, सदाभाऊ सोळसे, शरदराज जाधव, भाऊसाहेब सोळसे, संदीप जाधव, शशिकांत सोनवणे, भारत साबळे, राहुल गांगुर्डे, किशोर साळवे, अंबादास जाधव, पप्पू गांगुर्डे, दौलत कांबळे, विजय जाधव, ऋषिकेश सोळसे, गोपाल जाधव यांनी केलं आहे.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या छप्पनव्या पुण्यतिथीनिमित्त इथं बुद्ध व मातंग ऐक्य परिषदेचं आयोजन केलेलं आहे अण्णाभाऊ साठे नगरमध्ये. तरी भाऊनगर, शास्त्रीनगर, अण्णाभाऊ साठे नगर तसेच निफाड रोड आणि आंबेडकर नगर इथल्या तमाम समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो. जय भीम, जय लहुजी.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनी आयोजित केलेला कार्यक्रम बौद्ध व मातंग ऐक्य परिषद, ज्या बाबासाहेबांना अभिप्रेत विषय होता बंधुत्वाचा, ज्यांनी मार्ग दाखवला, त्यांनी महारमांग परिषदा घेऊन ज्या दोन्ही समाजाला प्रेरणा दिली त्या समाजांना, दोन्ही समाजाला मी आवाहन करतो का येत्या अठरा तारखेला वार शुक्रवारी मरीमाता मंदिरा शेजारी चव्हाण साहेबांच्या हॉलवरती बौद्ध व मातंग ऐक्य परिषद कार्यक्रमाला आपला अमूल्य वेळ देऊन आप आमच्या कार्यक्रमाला तुम्ही हजेरी लावावी. समस्त तालुक्यातील सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो, येत्या अठरा तारखेला जरूर आपण या कार्यक्रमाला असाल अशी मी खात्री बाळगतो आणि बौद्ध व मातंग ऐक्य परिषद यशस्वीरित्या पिंपळगावात पार पडेलच आणि येत्या काळामध्ये पूर्ण जिल्हाभर, महाराष्ट्रभर आम्ही या परिषदा पार पाडू असा आम्ही विश्वास दाखवतो. जय भीम, जय लहुजी.
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण येत्या शुक्रवारी अठरा तारखेला भव्य बौद्ध व मातंग ऐक्य परिषद परिषदेचे आयोजन केले आहे.
ही परिषद समा दोन्ही समाजाला एकतेचा, समानतेचा मार्ग दाखवणारी परिषद आहे. या परिषदेला तमाम बौद्ध व मातंग समाजाने उपस्थित राहावे असे मी बौद्ध व मातंग परिषदेचे अध्यक्ष माननीय अशोकराव गांगुर्डे व समस्त बौद्ध व मातंग समाजाच्या वतीने जाहीर आवाहन करतो.
Baswant N H three Digital, Pimpalgaon.